अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः आपलं हार्दिक अभिनंदन. आता आपण नुकत्याच तळेगाव दाभाडे नगर परिषदमध्ये नगरसेविका या पदावर विराजमान आहात, तर नक्की आपण आज काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
आज बारा जानेवारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती तसेच स्वामी विवेकानंद यांची जयंती निमित्त आपण विविध शाळांना बोलावून स्व स्वच्छता मोहीम राबवली आहे. खरंच मुलांनी खूप मोठ्या प्रमाणात याच्यात सहभाग घेऊन चांगल्या प्रमाणे स्वच्छता ठेवायचं काम केलंय. ह्या मुलांबरोबरच जर सर्व नागरिकांनी ठरवलं तर दररोज जर परिसर आपला परिसर जरी स्वच्छ ठेवला तरी तळेगाव पूर्ण तळेगाव नक्की स्वच्छ राहील.
बरं,
सर्वांनी सहभाग हा समान पाहिजे सर्वांचा आणि सर्वांनी हातभार लावावा हीच विनंती मी पुढे करेल. कारण साफसफाई करत असताना प्लास्टिक कचरा, देवाचे फोटो, मूर्त्या ह्या सुद्धा पाण्यात आढळल्यात. एवढं वाईट वाटतं खरंच. तर त्याच्याऐवजी एक वेगळी मोहीम असते की देवाचे फोटो, मूर्त्या एका ठिकाणी जमा करून त्याची सोय केली जाते. ही लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. म्हणजे तो जो कचरा इथं पाण्यात आणून टाकतात तो टाकणार नाही नक्कीच. आणि सर्वांनी एकत्र येऊन आज सहभाग दाखवलात त्याबद्दल सर्व मुलांचे धन्यवाद.
ओके मॅडम, धन्यवाद.
चंदनाने जेव्हा मग त्यानंतर ते झाल्यावर मग त्यांच्यावर हा नाही तर का तिथंच वादावादी नको, तिथे आपला आपलाच वादावादी नको तिथे. पहिले ते.
आता आता स्त्री ती ते काय म्हणते आयडी आणि हे काय म्हणते, पहिलं समजून घेऊ. ते जे आहे म्हणतात नाही म्हणतात काय. चाल चाल.
गायब पण झालं बघायला लागेल.
ओके. हां, आलो.
पण आज करून घ्या मीटिंग बरं का.
नाही नाही नाही, माझं काम आहे पर्सनल म्हणून.
पिशव्या दिलेल्या आहेत बघा तिथं डस्टबिनच्या पिशव्या, त्या पिशव्यामध्येच कचरा टाकायचा आहे. अनिल इंगळे साहेब, प्रत्येक शाळेला चार चार पाच पाच पिशव्या द्या, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना त्या पिशव्या वाटतील. सर्वांना विनंती आहे, आपण झाडू मास्क लावायचे आहेत आणि स्वच्छता अभियानाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सुरुवात करत आहोत. चिराग भाऊनी या ठिकाणी अतिशय छान अशी आपल्याला टॅगलाईन दिलेली आहे, ग्रीन तळेगाव क्लीन तळेगाव, हरित तळेगाव स्वच्छ तळेगाव. या टॅगलाईनचा आपण खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात उतरवत आहे. प्रत्येकाने त्या ठिकाणी थोडा थोडा प्रयत्न करायचा आहे. थोडा थोडा प्रयत्नातच मोठा इतिहास त्या ठिकाणी घडणार आहे. चला, स्वामी विवेकानंद शाळा यांना पिशव्या द्या इकडे. अनिल भाऊ इकडे पिशव्या द्या यांना, मास्क द्या, काय असेल ते बघा, हँडग्लोव्ह द्या मॅडम, एक मॅक्स इकडे द्या.